तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
2.5 लाखांची चोरी, लुटारू निघाला बँक कर्मचारी, तिघांची एकजूट, दुचाकी अडून करायचे लूट. पाथरी हदगाव रोडवरील वडीपाटीजवळ दुचाकीला अडवून भारत फायनान्स बँकेचे 2.5 लाख रुपये घेऊन फरार झालेल्या तीन लुटारूंना स्थानिक गुन्हा शाखा व पाथरी पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक करून मुद्देमाल जप्त केला आहे. 25 ऑक्टोबर 2024 रोजी दोन लुटारूंनी मोटारसायकलवरून भारत फायनान्स बँकेच्या कर्मचाऱ्याचा पाठलाग केला व पाथरी ते हदगाव रोडवरील वडीपाटीजवळ त्याला अडवून मारहाण करून त्याच्याजवळील बँकेचे 2,51,680 रुपये आणि आरोपी फरार झाले. या प्रकरणी पाथरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान पोलिसांनी तपास चक्रे वेगाने हलवून आरोपी निखिल दिलीप जाधव, वय वर्ष 24, राहणार ढोकळा तांडा, तालुका परतूर, जिल्हा जालना व दुसरा आरोपी शंकर प्रकाश चव्हाण, वय वर्ष 21, राहणार कनकवाडी तांडा, तालुका परतूर, जिल्हा जालना यांना शोध घेऊन मुद्देमालासह अटक केली. दरम्यान या गुन्ह्यात भारत फायनान्स बँकेचा एक कर्मचारी असल्याची बाब समोर आल्यानंतर स्थानिक गुन्हा शाखेने तपास चक्रे वेगाने हलवून आरोपी बजरंग दत्ता क्षीरसागर, राहणार चिंचवडगाव, तालुका वडवणी, जिल्हा बीड, हल्ली मुक्काम मुदोडवाडी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर याला पैठण परिसरात शोध घेऊन सापळा रचून मोठ्या शिताफीने अटक केली. त्याच्याजवळून वापरलेला मोबाईल व गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल ताब्यात घेतली व पुढील तपास कामी पाथरी पोलीस ठाण्यात हजर केले. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, गोपीनाथ वाघमारे, विलास सातपुते, सिद्धेश्वर चाटे, विष्णू चव्हाण, राम पवार, मधुकर ढवळे, उमेश चव्हाण, नामदेव डुबे, संजय घुगे, संतोष वावळ, गणेश कोतकर यांनी यशस्वी केली.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.